गेल्या 24 तासात सोन्याचा भाव 6 हजारांनी कोसळलेला आहे. चांदी 7 हजारांनी स्वस्त. दिवाळी पाडव्याच्या मुहूर्तावर ग्राहकांची खरेदीसाठी झुंबड. गेल्या 24 तासात सोन्याच्या दरात 6,000 रुपयांची घट होऊन ते 1,33,000 वरून 1,27,000 एवढे खाली आलेले आहेत. तर चांदीच्या दरात 7,000 रुपयांची घसरण होऊन ते 1,69,000 वरून 1,64,000वर आलेले आहेत. दिवाळी पाडव्याच्या दिवशी ग्राहकांनी मोठ्या प्रमाणात सोने खरेदी केली असल्याचं पाहायला मिळतं आहे. गेल्या महिन्याभरामध्ये सोन्याच्या आणि चांदीच्या दरात मोठे वाढ झाल्याने दिवाळी सणाच्या पार्श्वभूमीवर सर्वसामान्य जनतेसाठी सोनं खरेदी करणं मोठं अवघड काम झालं होतं. मात्र गेल्या 24 तासात सोन्याच्या आणि चांदीच्या दरात 6,000 रुपयांची मोठी घसरण झाल्यानं ग्राहकांना मोठा दिलासा मिळालेला आहे. पाडव्याच्या मुहूर्तावर जळगाव सुवर्णनगरीत कोट्यवधी रुपयांची उलाढाल झाल्याचं पाहायला मिळतंय. सध्या सोन्याच्या दरात घसरण होण्याच्या मागे सट्टा बाजारातील नफेखोरीमुळे ही तात्पुरती घसरण झाली असल्याची माहिती समोर आलेली आहे. तरी आगामी काळात सोन्याच्या आणि चांदीच्या दरात पुन्हा एकदा वाढ होण्याची शक्यता सुवर्ण व्यावसायिक यांनी व्यक्त केलेली आहे. गेल्या आठवड्यात सोन्याचे दर GSTसह 1,35,000पर्यंत गेले होते. आता ते 1,29,000वर आलेले आहेत. आठवडाभरात सोन्याचे आणि चांदीचे दर रोज कमी जास्त होत असल्याचं दिसून आलेलं आहे. Bureau report, SBN Marathi, Mumbai.